नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आत्ता आपण आहे गोवंडीला आणि आपण चाललो आहे आयफोन घ्यायला. तर आयफोन हा कोणाचा, माझा दोन नंबर भाऊ केतन आहे, त्याच्यासाठी घ्यायला चाललो आहे. तर हे हे माझे मित्र, हा अजय, हे हा रोहन,
हाय, हा पत्ता घे. आता बोल. हा
हा हा माझा छोटा भाऊ. तर तुम्ही हा कुठे वाशीला जायचं ना?
आता आमची ट्रेन आलेली आहे, आम्ही आता निघतोय. वाशी वाशी स्टेशनच्या वाटे चालतोय वॉकिंग. मला असं बोलायला सांग जरा, मी कॉमेडी करतो जरा. सांग मला फक्त पहिलं बोलायचं, पहिले पहिलं सांग काय काय बोलायचं, कसं काय बोलायचं, मग तसं मी कॉमेडी कर.
finally आम्ही वाशीला पोहोचलोय. तर आता केतनची
कॉलिंग फॉर ज्याला मोबाईल पाहिजे त्याला कॉल करतोय. नंबर दिसत नाही वाटतं, दिसत नाही ना?
नाही नंबर.
ओके ओके ठीक आहे ठीक आहे.
मजा आहे.
ओके ओके ठीक आहे ठीक आहे. हां हां
तू कधी आयफोन घेणार?
आम्ही आता ल- जवळच बड्डे पण जवळ येतोय. कोणी गिफ्ट दिला तर आम्ही आयफोन घेऊ. केतन सावंत देणार आहे असं मी ऐकले. दुसरा आयफोन घेत आहेत. बड्डे जवळच येतोय. त्या जर कुणी काय मोक्याला चोका मारणार आहे आम्ही पण ह्या वर्षी. कुणी काय दिला तर नवीन मोबाईल घेणार आहे. हे दोघं बघ, आयफोन मला कसा आलाय. आम्ही बघ, आम्हाला घ्यायचं, आम्ही ब्लॉग बनवायला आलोय. आयफोन घेणारे मेंबर आलेले आहेत.
<laughs> आयफोनचे मालक केतन चव्हाण
आणि आता हे आयफोन
फिफ्टीन घेऊ ना प्रो मॅक्स.
घे ना, फिफ्टीन काय तू घेणार तो घे.
तेरे ऊपर आहे मग.
बघू आता.
पण आयफोन घ्यायला जे जास्त एक्साइटमेंट आहे म्हणून तो जास्त जा,
मग
जय पण घेणार आहे, जय पण घेणार आहे.
जे जास्त पैसेवाला म्हणतो हा पॅन्ट.
ए इकडची पाणीपुरी चांगली
चला, एवढे सर्व शॉप फिरलो. ॲक्च्युली व्हिडिओ नाही काढली मी, पण ॲपल, रिलायन्स, आता परत शेवटी आहे इथं क्रोमामध्ये आलो आम्ही. हे इकडे ना सेम आहे काय?
चल आपण एक होय, गाडी घेऊन या.
का जय, आम्ही तो बंद डील करतो इथे.
आम्ही आलो. ए मी आयफोन चॉईस नाही केलं.
पुश दहा नंबर कुठला घेतो? iPhone fourteen.
Okay, हाच कलर चांगला वाटतो.
हो, हा तो व्हाईटपेक्षा हा चांगला वाटेल. <clears throat> White कुठे? व्हाईटचे नाही स्टॉक.
प्राइस मोठा.
थोड्या टायमात पेमेंट करणार आहे आयफोनचे. मोबाईल आलाय, ओपन करायचं आहे.
धनावडे तू कधी घेतोय?
आम्ही लेटेस्टच घेणार. ते डिस्काउंट काही देत नाही आपल्याला बरोबर.
आपण दिवाळीत घेऊया.
इलेक्ट्रिसिटी बिल पण नावावर नाही.
वडिलांच्या नावावर आहे. हो, असेंबल इन इंडिया. आजकाल आयफोनचे लय स्कॅम होत आहे ना.
ब्लूटूथ, एअर एअरफोन वगैरे पण काय फ्री नाही. चार्जर तरी भेटेल ना?
हो, finally iPhone fourteen. दाखव. चालू नाही केला, स्विच ऑन तर कर. बॅटरी आहे का? हो, अर्धा ॲपल.
finally mobile घेतलेला आहे केतन चव्हाण यांनी, iPhone fourteen. आता काय त्यांची कृप, आता त्यांची काय कृपा झाली तर पुढे बघतील, आपला खर्च पाणी करतील.
किती वाजले रे? नऊ एक्कावन्न. ओमकार कुठे गेला रे? तो पण तिकडं काय करतोय? हा,
कवर पण नाही फ्री देत. पण आयफोन हेडफोन तरी देते का एक पाचशे पाचशे मध्ये तरी द्यायचं. हे तर जाऊ दे, कवर तरी ते बाकी काय नको देऊ.
कवरच हजार पंधराशे रुपये कुठे आयफोनचे.
हे कवर तरी नाही होणार म्हणा. तो तो त्याला बोलू ना, तो बिलिंग वाल्याला, त्याला सांग ना
<laughs> तुला असे गिऱ्हाईक घेऊ नये बाबा. <laughs> दोघं काय.
त्याचं नाव नाही माहिती. आता बिलिंग केलं ते नाव नाही माहिती तुला. लावलं का ते? त्याचा पहिला दिवस आहे. नको नुकसान घाट्यामध्ये नको त्याला टाकायला. पहिला दिवस आवाज तर मित्र म्हणून तो बिलिंग करतो का तो?
कंटिन्यू करू का?
चला
हजाराची वॉच देतो, कसं काय ते?
ते चल साल्या, किती टाइमपास करतोय. तर finally घेतला आयफोन आम्ही.
ए त्याला येतो
ट्रान्सपोर्ट चालू आहे सध्या.
हो, बॅग नहीं दिए, कुछ नहीं, प्रोडक्ट दिखाना चाहिए.
तो मोबाईल नको देऊ आता.
हाँ,
बॅग तर दे.
कि, किती होते
लगेच स्क्रीन गार्ड, कवर.
ये वाला सब तीन सौ वाला है
भावा तर एक नंबर वाटतो बाई.
ए सही वाटतं. और बाकी.